महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी व संवर्ग संघर्ष समितीच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालय कोकण भवन व नगरपालिका प्रशासन संचालनालय कार्यालय येथे लाक्षणीय उपोषण आंदोलन करण्यात आले नगर परिषद नगरपंचायतीमधील कामगारांच्या प्रलंबित मागण्यांकडे ज्या मागण्यांकडे मुख्य मागण्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यासमवेत राज्याचे मुख्य सचिव वित्त विभाग सचिव सामाजिक न्याय विभागाचे सचिव आणि नगर विकास विभागाचे सचिव यांच्या उपस्थितीत झालेल्या उच्चस्तरीय बैठकांमध्ये निर्णयांची अंमलबजावणी एक वर्ष तीन महिने होऊनही झाली नाही याकडे प्रामुख्याने लक्ष वेधण्याकरता कोकण भवन विभागीय आयुक्त कार्यालयावर व नगरपालिका प्रशासन कार्यालय येथे नगर परिषद का आणि नगरपंचायत संवर्ग संघर्ष समितीचे निमंत्रक व म्युन्सिपल एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश ठाकूर संघर्ष समितीचे नेते व म्युन्सिपल एम्प्लॉईज युनियनचे कार्याध्यक्ष संतोष पवार संघर्ष समितीचे नेते व म्युन्सिपल एम्प्लॉईज युनियनचे सरचिटणीस अनिल जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले व त्यानंतर झालेल्या सभेत पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली तसेच येत्या वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पनवेल महानगरपालिकेतील कामगारांसह कोकण विभागीय हो, भव्य मेळावा पनवेल येथे घेण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली या प्रसंगी कामगारांना मार्गदर्शन करण्यात आले आंदोलनाप्रसंगी कोकणातील सर्व जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष राकेश पाटील भूषण काबाडी अजिंक्य हुलवले शैलेश गायकवाड अनंत पाटील दत्तगुरू म्हात्रे रवींद्र आयनोडकर संतोष कुडेकर नरेंद्र नांदगावकर मनोज फुलेकर अलीम मुल्ला चव्हाण सचिन रसालकर राहुल गायकवाड हरीश जाधव मधुकर भोईत रमेश कांबळे सीताराम म्हस्कर श्रीमती संगीता सोलंकी दत्तात्रय डोहळे माधव सिद्धेश्वरी राजेश सोळंकी जितेंद्र पाडवे आदी कोकण विभागातील नगर परिषद नगरपंचायत कामगार नेते व प्रतिनिधी भगिनी या मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते